नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आपला प्रजासत्ताक दिन म्हणजे की सव्वीस जानेवारी अगदी जवळच आलेला आहे आणि म्हणून स्पेशली तुमच्यासाठी सव्वीस जानेवारीचं कलेक्शन घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. जर तुमच्याकडे इन्क्वायरी असेल, रिक्वायरमेंट असेल, तुमचे कस्टमर सव्वीस जानेवारीसाठी स्पेशल कलेक्शनची डिमांड करत असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फटाफट कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर पाहूया आजच्या व्हिडिओचा फर्स्ट आर्टिकल जो असणार आहे ऑरेंज कलर सोबत. तुम्ही पाहू शकता छान असा हा कलर चार्ट तुम्हाला इकडे अवेलेबल होतोय. आणि गोष्ट करूया ना आर्टिकलची किंवा त्याच्या फॅब्रिकची, तर चंदेरी कॉटन मध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय ब्रॉड अशा जेकार्डच्या बॉर्डर सोबत. तुम्ही पाहू शकता छान असे चक्र बनलेले आहेत. पिंक कलर मध्ये तुम्हाला हा बॉर्डर अवेलेबल होतोय आणि हे वर्क जे ना ते विविंग अकॉर्डिंग असणार आहे. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण बॉर्डर विविंग अकॉर्डिंग इकडे रेडी केला गेलेला आहे. प्रॉपर तुम्हाला सिक्स थर्टीचा कट अवेलेबल होणार आहे. पदर आणि ब्लाउज पीस ची गोष्ट करू ना तर तुम्ही पाहू शकता पिंक कलर मध्ये तुम्हाला याचा ब्लाउज अवेलेबल होणार आहे आणि गोल्डन जरीचं तुम्हाला इकडे हेवी पल्लू अवेलेबल होणार आहे. तर या टाईपचं हे कलेक्शन आहे मंडळी. प्राइस जाणण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. आर्टिकलची स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या आणि आमच्या ऑनलाईन टीम मेंबरशी तुम्ही तिकडनं कॉन्टॅक्ट करून तुम्हाला प्राइसची इन्क्वायरी करायची आहे. आता हा नेक्स्ट आर्टिकल जो असणार आहे व्हाईट कलर चार्ट सोबत विथ रेड बॉर्डर. तुम्ही पाहू शकता छान असा हा आर्टिकल आहे मंडळी. आणि गोष्ट करू ना बॉर्डरची, तर सुंदर अशी जेकार्ड बॉर्डर तुम्हाला मिळते. पूर्ण साडीत तुम्हाला जेकार्डचे गोल्डन जरी अकॉर्डिंग बुटे मिळत आहेत आणि पदर तुम्ही पाहू शकता छान जरी कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. सव्वीस जानेवारी हा आपल्या पूर्ण भारतीयांसाठी खूप मानाचा आणि गौरवाचा दिवस आहे आणि पूर्ण भारतात म्हणजे की आपल्या पूर्ण संपूर्ण देशात प्रत्येक कोपऱ्यात हा सेलिब्रेट होत असतो मंडळी. तुम्ही पाहू शकता त्याच्याच अकॉर्डिंग आजचे हे कलेक्शन आणलेले आहेत. तर रिक्वायरमेंट असेल, डिमांड असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. ब्लाउजची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता प्रॉपर कट मध्ये तुम्हाला ब्लाउज मिळतोय, रेड कलरची तुम्हाला बॉर्डर मिळते आणि त्याच्यासोबत मॅचिंग म्हणून तुम्हाला ब्लाउज दिलं जात आहे. आणि गोष्ट करूया सिक्स थर्टीच्या कटची, तर सिक्स थर्टीच्या कट मध्ये तुम्हाला ब्लाउजही अवेलेबल होते, तोही प्रॉपर कट सोबत. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता ग्रीन कलर चार्ट सोबत. तुम्ही पाहू शकता टोटली हा प्लेन कॉन्सेप्ट असणार आहे. गोष्ट करू फॅब्रिकची तर मिक्स कॉटन मध्ये हा आर्टिकल असणार आहे. गोल्डन जरीच्या विविंग अकॉर्डिंग तुम्हाला याचा पदर अवेलेबल होतोय आणि ऑल ओव्हर साडीत तुम्हाला मिळणार आहे सुंदर अशी ही बॉर्डर. प्रत्येक आर्टिकल मध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्नचे सुद्धा भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि ते ऑप्शन्स तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलवर तुम्ही सिलेक्शन करू शकता, घरी बसल्या बसल्या ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. सीओडी द्वारे माल मागवू शकतात किंवा मग तुम्ही इथे येऊन सुद्धा व्हिजिट करू शकतात. व्हिजिट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शन आहे मंडळी, किंवा मग तुम्ही आमच्या मेंबर्स कडनं आमची लोकेशन सुद्धा मागवू शकतात आणि लोकेशनद्वारे तुम्ही आमच्या आमच्यापर्यंत पोहोचू शकतात.
मग आजच्या व्हिडिओतला हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता. छान असं तुम्हाला पल्लू याच्यात अवेलेबल होते आणि प्रॉपर एक्झॅक्ट कलेक्शन तुम्हाला मिळते. ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन कलर चार्ट सोबत तुम्हाला हा टोटल आर्टिकल इकडनं अवेलेबल होते चंदेरी कॉटन सोबत. मंडळी, तुम्ही पाहू शकता, सुंदर असा हा कॉन्सेप्ट आहे. आणि गोष्ट करू ना ब्लाऊजची, तर तुम्हाला ब्लाऊज याच्यामध्ये ऑरेंज कलरचं ग्रीन बॉर्डर सोबत या पद्धतीने अवेलेबल होणार आहे. या टाईपचे भरपूर कॉन्सेप्ट आहेत. तसं तर यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला प्रत्येक टाईपची व्हरायटीज अवेलेबल होते. तुम्हाला जर प्रिंटेड कॉन्सेप्ट पाहिजे असेल किंवा मग जेकार्ड विविंग कॉन्सेप्ट पाहिजे असेल, सेमी ब्रायडल, ब्रायडल, फॅन्सी, प्रत्येक टाईपचे आर्टिकल्स तुम्हाला इकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये म्हणजे की फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होतात. तर तुम्हाला या टाईपच्या कॉन्सेप्टची जर रिक्वायरमेंट असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा, इन्क्वायरी करायची आहे आणि तुमची ऑर्डर बुक करायची आहे. किंवा जर पॉसिबल असेल तर मंडळी नक्की आणि अवश्य आमच्या इथे येऊन व्हिजिट करा, आमचे फॅक्टरी एरिया बघा आणि नंतर तुम्ही पूर्ण म्हणजे आपण म्हणतो ना की शॉरिटी झाल्यानंतर परचेसिंग करा. तर नक्की कळवा कधी, कुठून आणि केव्हा इथे येत आहात.